नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन ते अ, तळेगाव दाभाडे नगर परिषद या ठिकाणी मॅरेथॉन या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण लवकर याबाबतचा जो काही व्हिडिओ आणि जो तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनपासून जी सुरुवात आहे ते लवकर आपण जाणून घेणार आहोत.
प्रदीप, तुम्ही इथंच उतरा. मामा सरळ इथे. आलेल्या सर्वांचंच एकता दौडच्या समारोपाच्या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वांनी रांगेत उभं राहून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे, आपण पुन्हा एकदा रांगेत सर्वांनी उभं राहून घ्यायचंय. दोनच मिनिटात आपण समारोप करणार आहोत आपल्या दौडचा. आपल्याला सर्वांना यशस्वीरित्या ही दौड सम कंप्लीट केल्याबद्दल एक मानपत्र देण्यात येणार आहे. चला काव्य अकॅडमी इकडे या, पुढे या तुम्ही नवीन रांगेत या. चला.
सर्वांनी रांगेत उभं राहून घ्यायचे. डाव्या बाजूला आपले सर्व पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिक सर्व पुढे असतील आणि उजव्या बाजूला यशस्वी अकॅडमी. सर्वांनी जोरदार आवाज द्यायचा आहे. संपूर्ण तळेगावमध्ये त्याचा आवाज घुमला पाहिजे. बरोबर. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
सर नमस्कार. अ, आज आपल्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमार्फत अ, या ठिकाणी एक मॅरेथॉन स्पर्धा नुकतीच संपन्न झाली, तर आपण नक्की काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
आज <clears throat> Bharat Ratna Shri Vallabhbhai Patel यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. त्यानिमित्ताने एकता दौड आयोजित करण्यात आली होती. नागरिकांमध्ये एकतेसंदर्भातला संदेश देण्याकरता तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे यांच्यातर्फे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार ही दौड आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिक संघ तसेच रोटरी क्लब आणि इतर नागरिक सहभागी झाले होते. ही दौड आम्ही पोलीस ठाण्यापासून तर शिवशंभो स्मारकापर्यंत तिथपर्यंत आम्ही ही आयोजित केली होती. यामध्ये तीन किलोमीटर दौड करण्यात आलेली आहे आणि एकतेचा संदेश या मार्फतीने जनतेमध्ये देण्यात आलेला आहे.
ओके सर, धन्यवाद.
रन फॉर युनिटी हा दिवस साजरा केला जातो आणि त्याचंच औचित्य साधून आपण आज या ठिकाणी तळेगाव शहरामध्ये भव्य एकता दौडचं आयोजन केलेलं आहे आणि त्या एकता दौडच्या निमित्तानं उपस्थित राहिलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. थोड्याच वेळात आपण या ठिकाणी एकता दौडला सुरुवात करणार आहोत. काव्य अकॅडमीचे काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत, जी आर सीचे आमचे काही युवक या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि आपण काही क्षणामध्येच आपण या ठिकाणी एकता दौडला सुरुवात करणार आहोत. आदरणीय श्री कन्हैया थोरात सर थोड्याच वेळात आपल्या ठिकाणी या ठिकाणी येतील आणि आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन आणि Rotary Club of Golden Talegaon Dabhade, Golden Running Club, ज्येष्ठ नागरिक संघ, शांतता कमिटी, त्याच्यानंतर यशस्वी अकॅडमी आणि आपले सर्व पोलीस मित्र सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही रन फॉर युनिटी म्हणजेच एकता दौड तळेगाव शहरामध्ये घेत आहोत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज भारताचे लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये एकता दौड म्हणून हा दिवस आजचा साजरा केला जातो. भारत एक संघ आहे, आम्ही सर्व एकत्र आहोत, हा संदेश आपण सर्वांना देण्यासाठी त्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये घेतला जातो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुसमुख आदरणीय श्री कन्हैया थोरात सर यांचं आगमन झालेलं आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, सर्वांनी जोरदार स्वागत करायचे सरांचं. गोल्डन रनिंग क्लबचे प्रमुख विशालजी खळदे आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचे. अध्यक्ष, पुन्हा एकदा मी या ठिकाणी Talegaon Dabhade police station, Rotary Club of Golden Talegaon Dabhade, Golden Running Club यांच्या संयुक्त विद्यमाने रन फॉर युनिटी म्हणजेच एकता दौड याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपली शांतता कमिटी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, यशस्वी अकॅडमी असेल, सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एकता दौड करत आहोत, ते तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधीक्षक आदरणीय श्री कन्हैया थोरात सर यांचं मी सहर्ष स्वागत करतो. Rotary club of golden Talegaon दाभाडेचे अध्यक्ष सन्माननीय रोटरियन संतोषजी परदेशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सरांचं तुळस आणि पर्यावरणपूरक पिशवी देऊन सरचं स्वागत करते. सरदारांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बोलो बोलो बोलो, भारत माता की, भारत माता की. हम सब, सब, हम सब.